सेनगाव तालुक्यातील कापडशिंगी येथे उपविभागीय कार्यालयातील पथकाने अवैध वाहतूक करणारे 3 टिप्पर पकडून दंडात्मक कारवाई केली असून या कारवाईमधून अंदाजे 10 लाख रुपये दंडात्मक रक्कम शासनास प्राप्त होईल असे पथकाच्या वतीनं सांगण्यात आले. तर पथकाने केलेल्या या कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे देखील दणाणले आहेत.
सोनगाव तालुक्यातील विविध वाळू घाटांमधून अवैध रेती चोरी वाळू माफियांकडून केली जात आहे. या वाळू चोरी प्रकरणावर उपविभागीय कार्यालयातील पथकाकडून करडी नजर ठेवण्यात येत आहे. 16 जानेवारी रोजी विदर्भामध्ये अवैध वाळू चोरीची गोपनीय माहिती पथकाला मिळताच पथक कापडशिंगी परिसरामध्ये दाखल झाले. उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय कार्यालयातील पथकांनी कापडशिंगी मार्गे रिसोडकडे वाळू चोरून नेणारे 3 टिप्पर पकडले. उपविभागीय अधिकारी कार्यालयातील पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून कारवाईमधून अंदाजे 10 लाख रुपये दंडात्मक स्वरूपात रक्कम शासनास प्राप्त होईल अशी माहिती देण्यात आली आहे. तर हे तीनही टिप्पर सेनगाव पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आले. उपविभागीय कार्यालयाच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 3 टिप्परवर दंडात्मक कारवाई केल्यामुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. Bharat Shinde, MCN news, Sengaon.